पेरूची पाने जी अनेकदा दुर्लक्षित केली जातात, ती प्रत्यक्षात अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण आहेत. विशेषतः मधुमेहासारख्या आजाराच्या व्यवस्थापनात त्यांचा वापर वाढत असल्याचे दिसून येते. पारंपरिक औषधोपचारांमध्ये शतकानुशतके वापरल्या जाणाऱ्या या पानांमध्ये अनेक उपयुक्त घटक असतात, जे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. पेरूची पाने मधुमेहासाठी एक नैसर्गिक आणि प्रभावी उपाय म्हणून ओळखली जातात. या पानांमधील काही विशिष्ट घटक रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. यातील प्रमुख घटक शरीरातील असे पदार्थ जे कार्बोहायड्रेट्सचे ग्लुकोजमध्ये रूपांतर करतात, त्यांना प्रतिबंधित करतात. यामुळे जेवणानंतर रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढण्यापासून रोखली जाते. वैज्ञानिक अभ्यासातून असे दिसून आले आहे की पेरूची पाने इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारतात. याचा अर्थ शरीरातील पेशी इन्सुलिनला अधिक चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात, ज्यामुळे रक्तातील ग्लुकोज पेशींमध्ये प्रभावीपणे प्रवेश करते आणि साखरेची पातळी नियंत्रणात राहते. काही संशोधनांनी असेही दर्शविले आहे की ही पाने स्वादुपिंडातील बीटा पेशींचे संरक्षण आणि पुनरुज्जीवन करण्यास मदत करू शकतात. या पेशी इन्सुलिन तयार करतात, त्यामुळे त्यांचे आरोग्य राखल्याने इन्सुलिनचे उत्पादन वाढते. पेरूच्या पानांमध्ये विविध प्रकारचे शक्तिशाली घटक आढळतात, जे त्यांच्या औषधी गुणधर्मांसाठी जबाबदार आहेत. यापैकी काही प्रमुख घटक खालीलप्रमाणे आहेत. पॉलिफेनॉल. पेरूची पाने पॉलिफेनॉलचा समृद्ध स्रोत आहेत. यामध्ये quercetin, kaempferol, ellagic acid, catechin आणि प्रोसायनिडिन्स यांचा समावेश आहे. हे घटक ऑक्सिजनमुळे होणाऱ्या नुकसानीला विरोध करतात आणि दाह कमी करतात. क्वेरसेटिन हे एक शक्तिशाली फ्लेवोनॉइड आहे जे मधुमेह विरोधी गुणधर्म दर्शवते. ते रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास आणि इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यास मदत करते. यात मजबूत ऑक्सिजनमुळे होणाऱ्या नुकसानीला विरोध करणारे आणि दाह विरोधी गुणधर्म आहेत, जे मधुमेहामुळे होणारा ताण आणि दाह कमी करतात. केम्फेरॉल क्वेरसेटिन प्रमाणेच हे देखील एक फ्लेवोनॉइड आहे जे मधुमेह व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावते. ते कार्बोहायड्रेट पचणाऱ्या घटकांना प्रतिबंधित करते आणि रक्तातील साखरेचे नियंत्रण सुधारते. ॲलॅजिक ॲसिड हे एक प्रकारचे टॅनिन आहे, ज्यात ऑक्सिजनमुळे होणाऱ्या नुकसानीला विरोध करणारे आणि दाह विरोधी गुणधर्म आहेत. हे रक्तातील साखरेची पातळी स्थिर करण्यास आणि मधुमेहाशी संबंधित गुंतागुंत कमी करण्यास मदत करते. टॅनिन. पेरूच्या पानांमध्ये टॅनिन मोठ्या प्रमाणात असतात. टॅनिनमध्ये तुरट गुणधर्म असल्याने ते पचन संस्थेतील साखरेच्या शोषणाची गती कमी करतात, ज्यामुळे जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ नियंत्रित होते. पॉलिसॅक्राइड्स. काही अभ्यासानुसार पेरूच्या पानांमधील पॉलिसॅक्राइड्समध्ये मधुमेह विरोधी आणि ऑक्सिजनमुळे होणाऱ्या नुकसानीला विरोध करणारे गुणधर्म असतात. मधुमेहामध्ये ऑक्सिजनमुळे होणारा ताण आणि दीर्घकाळ चालणारा दाह ही प्रमुख समस्या आहे, ज्यामुळे पेशींचे नुकसान होते आणि मधुमेहाशी संबंधित गुंतागुंत वाढते. पेरूची पाने ऑक्सिजनमुळे होणाऱ्या नुकसानीला विरोध करणाऱ्या घटकांनी भरलेली असल्याने ते शरीरातील मुक्त रॅडिकल्सना निष्क्रिय करतात, ज्यामुळे पेशींचे नुकसान टाळता येते. त्यांच्या दाहविरोधी गुणधर्मांमुळे पेरूची पाने शरीरातील दाह कमी करतात, ज्यामुळे मधुमेहाची लक्षणे आणि गुंतागुंत कमी होण्यास मदत होते.
पेरूची पाने शतकानुशतके पारंपरिक औषधांमध्ये वापरली जातात, विशेषतः आशिया आणि लॅटिन अमेरिकेत. मधुमेहाव्यतिरिक्त त्यांचा उपयोग अतिसार, पोटाचे विकार, मासिक पाळीतील वेदना, श्वसनाचे आजार, खोकला, ब्रँकायटिस, त्वचेच्या समस्या, मुरुम, त्वचेची जळजळ आणि तोंडाच्या आरोग्यासाठी हिरड्यांचे आजार केला जातो. जपानमध्ये पेरूच्या पानांच्या अर्काला आरोग्य मंत्रालयाने आरोग्यासाठी विशिष्ट उपयोग असलेले अन्न म्हणून मान्यता दिली आहे, विशेषतः ज्या लोकांना मधुमेह होण्याचा धोका आहे अशा लोकांसाठी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी. पेरूच्या पानांचा चहा बनवणे सोपे आहे आणि तो मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी एक सोयीस्कर मार्ग आहे. तयारीची पद्धत: 5 ते 10 ताजी पेरूची पाने स्वच्छ धुवा. 1.5 ते 2 कप पाणी एका भांड्यात घेऊन त्यात स्वच्छ केलेली पेरूची पाने टाका. पाणी उकळायला लागल्यावर गॅस मंद करा आणि पाने 10 ते 15 मिनिटे उकळू द्या. नंतर चहा गाळून घ्या. हा चहा कोमट असताना प्या. चवीनुसार तुम्ही थोडे मध किंवा लिंबू घालू शकता, पण मधुमेहासाठी साखर टाळणे उत्तम. सेवन आणि डोस: सामान्यतः पेरूच्या पानांचा चहा दिवसातून 2 ते 3 वेळा पिण्याची शिफारस केली जाते. तुम्ही पेरूच्या पानांची पावडर वापरत असाल तर एक चमचा पावडर घेऊ शकता. तयार अर्कासाठी उत्पादकाच्या सूचनांचे पालन करा. कोणत्याही पूरक आहाराप्रमाणे लहान प्रमाणात सुरुवात करणे आणि आपल्या रक्तातील साखरेच्या पातळीचे निरीक्षण करणे महत्त्वाचे आहे. मधुमेहाच्या व्यवस्थापनाव्यतिरिक्त पेरूची पाने अनेक आरोग्य फायदे देतात. पचन संस्थेचे आरोग्य: या पानांमध्ये असलेले जंतुविरोधी गुणधर्म पचन संस्थेला निरोगी ठेवतात आणि अतिसार, बद्धकोष्ठता आणि पोटदुखीसारख्या समस्यांपासून आराम देतात. यात तंतुमय पदार्थांचे प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया सुधारते. वजन व्यवस्थापन: पेरूची पाने कार्बोहायड्रेट्सचे साखरेमध्ये रूपांतर रोखून वजन कमी करण्यास मदत करतात. ती चयापचय क्रिया सुधारतात आणि दीर्घकाळ पोट भरलेले ठेवतात, ज्यामुळे अनावश्यक खाणे टाळता येते. रोगप्रतिकारशक्ती वाढवणे: व्हिटॅमिन सी आणि ऑक्सिजनमुळे होणाऱ्या नुकसानीला विरोध करणाऱ्या घटकांनी समृद्ध असल्याने पेरूची पाने रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि शरीराला संक्रमण आणि आजारांपासून वाचवतात. त्वचेचे आरोग्य: पेरूच्या पानांमधील जंतुविरोधी आणि दाहविरोधी गुणधर्म मुरुम, काळे डाग आणि त्वचेच्या इतर समस्यांवर उपचार करण्यास मदत करतात. केसांचे आरोग्य: पेरूची पाने केसांच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहेत. ती कोंडा कमी करण्यास आणि केस गळणे थांबवण्यास मदत करतात, ज्यामुळे केस मजबूत आणि निरोगी राहतात. हृदयाचे आरोग्य: ही पाने खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास आणि चांगले कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवून हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. ती रक्तदाब नियंत्रित करण्यासही उपयुक्त आहेत. मासिक पाळीतील वेदना कमी करणे: स्त्रियांना मासिक पाळीतील तीव्र वेदना कमी करण्यासाठी पेरूची पाने फायदेशीर ठरू शकतात. श्वसन आरोग्य: खोकला, ब्रँकायटिस आणि इतर श्वसन समस्यांसाठी पारंपरिक औषधांमध्ये पेरूच्या पानांचा वापर केला जातो. तोंडाचे आरोग्य: पेरूची पाने तोंडात हानिकारक जीवाणूंच्या वाढीस प्रतिबंध करण्यास मदत करतात, ज्यामुळे दात किडणे आणि हिरड्यांच्या समस्यांचा धोका कमी होतो. पेरूची पाने नैसर्गिक असली तरी त्यांचा वापर करताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे.
रक्तातील साखरेचे निरीक्षण. जर तुम्ही मधुमेहाची औषधे घेत असाल तर पेरूच्या पानांचे सेवन करताना रक्तातील साखरेच्या पातळीचे नियमित निरीक्षण करा. जास्त प्रमाणात सेवन केल्यास रक्तातील साखरेची पातळी खूप कमी होऊ शकते. ॲलर्जी. काही लोकांना पेरूच्या पानांची ॲलर्जी असू शकते, ज्यामुळे खाज सुटणे किंवा त्वचेवर पुरळ येऊ शकते. पचनाचे प्रश्न. संवेदनशील पचनसंस्था असलेल्या काही व्यक्तींना जास्त प्रमाणात सेवन केल्यास तात्पुरती मळमळ किंवा पोटदुखी होऊ शकते. एक्झिमा. एक्झिमा असलेल्या लोकांनी पेरूच्या पानांचा अर्क त्वचेवर लावणे टाळावे, कारण काही रासायनिक घटक त्वचेची जळजळ वाढवू शकतात. शस्त्रक्रिया. शस्त्रक्रिया करण्यापूर्वी किमान 2 आठवडे पेरूच्या पानांचा औषध किंवा पूरक आहार म्हणून वापर करणे टाळावे, कारण ते रक्तातील साखरेची पातळी कमी करू शकतात आणि रक्तस्रावाचा धोका वाढवू शकतात. इतर औषधांशी संवाद. जरी पेरूच्या पानांचा इतर औषधांवर फारसा परिणाम होत नसला तरी कोणत्याही दीर्घकालीन औषधांसोबत त्यांचा वापर करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे नेहमीच चांगले असते. पेरूची पाने मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी एक आशादायक आणि नैसर्गिक पर्याय म्हणून उदयास येत आहेत. त्यांच्यातील पॉलिफेनॉल, टॅनिन आणि पॉलिसॅकराइड सारख्या घटकांमुळे रक्तातील साखरेचे नियंत्रण, इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारणे आणि ऑक्सिजनमुळे होणारा ताण कमी करणे शक्य होते. याव्यतिरिक्त ते पचनसंस्था, रोगप्रतिकारशक्ती, त्वचा आणि केसांच्या आरोग्यासारख्या अनेक सामान्य आरोग्याच्या समस्यांवरही फायदेशीर आहेत. मात्र कोणत्याही औषधी वनस्पतीचा वापर करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. निरोगी राहा आणि आनंदी जीवन जगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.